नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेत आपण बघणार आहोत की आता सगळेजण ऋषिकेशची वाट बघत असतात, तेव्हा सारंग म्हणतो आपण हे सगळं बरोबर करतो आहे ना. त्यानंतर मात्र ऐश्वर्या म्हणते हो, पण तुम्ही आता तुमचं तोंड बंद ठेवा, नाहीतर प्रॉब्लेम होईल. आणि मी आली असं म्हणून ती आता जानकीकडे जाते आणि तिला विचारते, काय गं बाई, कधी येणार आहे तुझा नवरा? एकतर आमच्या डिनरची वेळ होत चालली आहे, किती वेळ वाट बघायची आहे? हां बघा आला हिचा नवरा. असं म्हणून आता ऋषिकेश म्हणतो काय झालं जानकी, आणि तू इथे काय करते आहे? त्यानंतर मात्र जजला वगैरे बघून आता ऋषिकेशलाही टेन्शन येतं. तेव्हा मात्र त्यातील एक एक व्यक्ती म्हणतो की मी सांगतो तुम्हाला काय झालं आहे, तुम्ही आत या. तेव्हा ऐश्वर्या म्हणते नाही नाही, तो आत नाही येणार, तो फार मानी आहे हो. तो म्हटला आहे जो मी मेलो तरी पण या घरामध्ये पुन्हा येणार नाही, पण त्याची बायको तशी नाही आहे बरं का, ती सारखी घुसत असते आमच्या घरात, वेश बदलून पण येते. आणि असं म्हणून आता ती पुन्हा जानकीचा अपमान करू लागते. इकडे मात्र सारंगला खूपच हसू येत असतं. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो काय झालं आहे नक्की सांगाल का? तेव्हा घडलेला सगळा प्रकार आता ते माणसं ऋषिकेशला सांगतात आणि हे ऐकून मात्र ऋषिकेशला प्रचंड धक्का बसतो. तेव्हा जानकी म्हणते मी काहीही केलेलं नाही, परंतु ऋषिकेश म्हणतो पण तू इथे आलीसच का? दुसरीकडे आता तो व्यक्ती सांगतो की तुमच्या पहिल्या राऊंडचे मार्क मात्र ह्यांना दिले जातील आणि जर तुम्हाला हे मान्य नसेल तर तुम्ही या स्पर्धेतनं बाद होऊ शकता किंवा माघार घेऊ शकता. तेव्हा ऋषिकेश आणि जानकी त्यांच्यासमोर हात जोडता आणि असं काही करू नका असं ते सांगू लागतात. परंतु आता त्यांनी त्यांचा निर्णय ऐकवलेला असतो, त्यामुळे सारंग ऐश्वर्या खुश होतात आणि आता ते तेथून निघून जातात. इकडे मात्र आता ऋषिकेश सुद्धा रागाने तिथून बाहेर पडतो आणि आता जानकी मात्र थांबवण्यासाठी तिथे उभी असते, परंतु आता ऐश्वर्या तिला आनंदाने आवाज देऊन म्हणते चला निघा आता, बाय बाय. आणि असं म्हणून जानकीला राग येतो, परंतु सारंगसुद्धा निर्लज्जसारखा खूपच हसत असतो आणि आता जानकी दोघांकडे रागाने बघत तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता ऋषिकेशला अडवण्याचा जानकी खूप प्रयत्न करते, परंतु ऋषिकेश थांबत नाही आणि आज तर तू मला लाज आणली असं म्हणतो. खरंच इतक्या दिवस मला असं वाटत होतं की तू आज उद्या सुधरशील, पण तुझ्या भोळेपणाचा आता मला त्रास होतो आहे आणि काय करून ठेवलं आहे हे तू तुला कळतं आहे का? आणि उद्याच्या स्पर्धेचं तर भाग घेण्यामध्ये आपली तर तेवढी लायकीच नाही आहे असं म्हणून आता तो तिथून रागातच निघून जातो. इकडे मात्र आता सगुणा सुद्धा तिथून निघून जाते जेव्हा ऋषिकेशला घरात बघते. त्यानंतर मात्र आता काय झालं आहे ओवी विचारते, तेव्हा ती म्हणते की काही नाही, नॉर्मल आहे, तुझा आजींनी बोलवलं आहे तुला असं म्हणून जानकी ओवीला घराबाहेर पाठवते, परंतु ओवी मात्र त्यांचं बोलणं ऐकते. दुसरीकडे सुमित्रा रागातच घरात येते आणि सारंगाला खूपच आवाज देऊ लागते. इकडे तिची आजी म्हणते की काय झालं गं सुमित्रा, एवढं कशाला त्याच्या नावाने बोंबाबोंब करते आहे? तेव्हा आता सुमित्रा म्हणते तू थांब जरा, तो कुठं आहे त्याला बोलव आधी खाली, मंदिरात मला वाट बघायला लावली आणि तो आलाच नाही मंदिरात. तर तेव्हा ती म्हणते पण तुला माहीत नाही इथे काय घडलं आहे.
आणि असं म्हणून आता पुन्हा एकाचे दोन करून आजी सांगू लागते. इतक्यात सौमित्र अवंतिका तिथे पोचतात आणि जरा तुझ्या वयाची तरी भान ठेव आणि तसं बोलून खोटं बोलत जा. आजी म्हणून तर कधी चांगली वागतच नाही, पण जरा आई म्हणून तरी तुझ्या मुलीशी जरा नीट वागत जा. असं म्हटल्यावर आता आजीसुद्धा खाली मान घालते. इकडे मात्र आता पुन्हा आजी काय बोलण्याचा प्रयत्न करते, पण सौमित्र मात्र तिला एकही अक्षर बोलून देत नाही आणि तिला खूप सुनावतो. दुसरीकडे आता सुमित्रा सारंग ऐश्वर्याला प्रचंड आवाज देते, कारण आता सौमित्राने घडलेला सगळा प्रकार सुमित्राला सांगितलेला असतो. त्यानंतर सारंग म्हणतो, काय झालं आई, तू एवढे आवाज का देते आहे? त्यानंतर आता सुमित्रा खूपच चिडते आणि का रे तू का मंदिरात आला नाही? तेव्हा आता लगेचच सारंग नाटक करतो, हो ना अगं येणार होतो, पण ते काय झालं ना, पण तुला माहीत नाही, बरं झालं मी नाही आलो. ती जानकी. आणि जानकी म्हटल्यावर आता लगेचच सुमित्रा ओरडून म्हणते, ती जानकी तुला वहिनीसुद्धा म्हणायला लाज वाटते की काय? काय बोलतो तू, तुझं तुला तरी समजतं आहे का? आणि असं बोलून मात्र आता ती सारंगाला खूप सुनावते. अरे छोट्या छोट्या गोष्टी तू मला आणि जानकीला विचारून करणारा एवढा मोठा गोंधळ घातला आहे, तुझी तुला लाजसुद्धा वाटत नाही आणि हे करताना माझं नाव सामील केलं आहे. मला तुमच्यासारखं बनायचं नाही आहे हे लक्षात ठेवायचं. तर तेव्हा तो म्हणतो, आई ठीक आहे ना, एवढंसं खोटं बोललं तर काय होतं त्याला, असं म्हणून तो आता बोलतो. आणि हे ऐकताच मात्र आता सुमित्राचा ताबा सुटतो आणि एवढंसं खोटं म्हटल्यावर आता सुमित्रा सनकन सारंगच्या कानाखाली वाजून देते. त्यानंतर मात्र आता लगेचच ऐश्वर्या म्हणते, तुम्ही त्यांना का विचारता आहे, मला विचारा ना, मी सांगते. अहो हे सगळं आपण आपल्याच फायद्यासाठी करतो आहे, ही स्पर्धा जिंकणं आपल्याला गरजेचं आहे. तर तेव्हा आता सुमित्रा म्हणते, तुमच्यासारखं मला बनायचं नाहीये, तुम्ही तर लबाडी करतातच पण आणि यामध्ये मलाही सामील करता, मी बघितलं आहे काय होतंय काय नाही आणि तुमची काय नाटकं चालू आहे सगळं दिसतं आहे मला. इकडे मात्र आता सारंगच्या कानाखाली वाजवल्यावर सारंगसुद्धा आता टेन्शनमध्ये येतो. इकडे सुमित्रा मात्र आता असलं बोलल्यावर इकडे आजीसुद्धा खूपच घाबरते. त्यानंतर सुमित्रा पुन्हा ओरडून म्हणते, सांगितलं ना मला तुमच्यासारखं बनायचं नाहीये आणि हे कायम लक्षात ठेवायचं. त्यानंतर मात्र आता सारंगला ती खूपच सुनावते, मी बघितलं आहे तुझ्यामुळं ती जानकी संकटात अडकली आणि आता तिथे गेल्यावर मात्र ऋषिकेश पण तिला फार ओरडला असणार आणि हे सगळं तुझ्यामुळं होत आहे. आणि इकडे आता सारंग म्हणतो, बरोबर आहे, तो ऋषिकेश गेला खड्ड्यात. आणि असं म्हटल्यावर सुमित्रा अजून चिडते आणि पुन्हा सारंगला मारते. त्यानंतर मात्र आता आजी तिला अडवते की काय करते आहे तू? तेव्हा आता सुमित्रा आजीवर पण ओरडते, तू शांत राहा जरा, प्रत्येक वेळेसला त्या ऐश्वर्याची बाजू घेत असते आणि कसं पण वागत असते, अजिबात बोलू नको तू, असं म्हणून आता ती आजीच्याही अंगावर ओरडते आणि आजीलाही गप्प बसवते. दुसरीकडे मात्र आता हा सगळा प्रकार बघून सगळेजण फारच टेन्शनमध्ये येतात. त्यानंतर मात्र सुमित्रा म्हणते, मी बघितली ऋषिकेशची नजर, त्याला असं वाटत असणार की मी सगळ्या या प्लॅनमध्ये सामील आहे. मला अजिबात तुमची साथ द्यायची नाही, तुमच्यासारखं अजिबात व्हायचं नाही आहे मला, मी हे पुन्हा पुन्हा सांगते. आणि लगेचच सारंग म्हणतो, बरोबर आहे, त्यांनी जी चूक केली ती तुला दिसत नाही. तर लगेच सुमित्रा म्हणते, हो दिसते ना, त्यांचा गुन्हा झालेला नाही सिद्ध, तरीसुद्धा ते आजपर्यंत त्या शिक्षा भोगता आहे, पण तुम्ही मात्र अनेक चुका करता आहे, पण तुमच्याशी मी कसं वागायचं हेच मला समजत नाही. पण असं नाही आहे हं, मी त्याची शिक्षा तुम्हालाही देऊ शकते, तुम्हालाही या घराच्या बाहेर काढू शकते, अगदी तुझ्या ह्या ऐश्वर्याला सुद्धा, तुझ्या बायकोला सुद्धा, एवढी धमक आहे माझ्यामध्ये. असं म्हणून आता सारंग आणि ऐश्वर्याला मात्र सुमित्रा खूपच खडसावते. आणि हे ऐकून मात्र आता ऐश्वर्या सुमित्राकडे आश्चर्याने बघतच राहते. त्यानंतर मात्र सुमित्रा म्हणते, अजिबात मला यापुढे गृहीत धरायचं नाही आणि माझ्या शांत बसण्याला माझा दुबळेपणा अजिबातच समजायचा नाही. असं म्हणून आता ती खूपच दोघांना खडसावते. इकडं मात्र निर्लज्ज सारंग उलट उत्तर देतो आणि म्हणतो की हो बरोबर आहे आई, तू तो ऋषिकेश सावत्र आहे आणि त्या सख्या मुलाशी तू असं वागते आहे. तो ऋषिकेश येणार नाहीये आपलं घर आणि कंपनी वाचवायला, त्याच्यामुळं सगळं जात आहे आपल्या हातातनं. आणि हे ऐकून आता ऐश्वर्या घाबरते, कारण घराबद्दल कोणाला माहीत नसतं, त्यामुळे सगळ्यांना फारच आश्चर्य वाटतं आणि घराबद्दल काय बोलतो आहे असं मात्र ते सारंगला विचारतात. तेव्हा आता सारंग सगळं सांगून बसतो, हो मी तेच सांगतो आहे की जर ही स्पर्धा जिंकलो नाही ना तर कंपनी तर जाईलच जाईल, पण हे घरसुद्धा आपल्या हातातनं जाईल, हे घरसुद्धा कंपनीसोबत गहाण आहे हे माहिती आहे का तुला? हे ऐकल्यावर मात्र आता सुमित्राचं पूर्णपणे तोलत जातो आणि इकडे नानांना पण प्रचंड धक्का बसतो की सारंगने काय करून ठेवलेलं आहे. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता सारंग आणि ऐश्वर्या म्हणतात की काही झालं तरी ही स्पर्धा आम्हीच जिंकणार आणि आपलं घर आणि कंपनी आम्हीच वाचवणार आहात, तुम्ही बघतच राहाल. इकडे मात्र सुमित्राला त्यांच्यावर प्रचंड राग आलेला असतो. दुसरीकडे मात्र आता जानकीला ओवी म्हणते, आई तुमच्या दोघांमधलं पॅचअप व्हायला पाहिजे, नाही तर आजच्या स्पर्धेचं काही खरं नाही. आणि जानकीला मात्र ते पटत असतं. परंतु आता स्पर्धेचे राऊंड सुरू होतात आणि इकडे ऋषिकेश जानकीशी बोलायला तयार नसतो. जानकी खूप विनवण्या करते, परंतु या गोष्टीचा फायदा मात्र सारंग आणि ऐश्वर्या उचलतात आणि ते त्यांचा गेम अगदी फास्ट खेळतात. परंतु आता ऋषिकेश जानकी काही एकमेकांमध्ये त्यांचं एकमत होत नाही हे जजेसला पण दिसत असतं आणि जानकी सतत ऋषिकेशला आवाज देत असते, त्यामुळे तिचा तोल जातो आणि बादलीही खाली पडते. तर जोरातच ओवी आई म्हणून ओरडते आणि आता जानकी खाली पडणारच असते, तेवढ्यात ऋषिकेश तिला सावरायला जोरातच धावतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.